नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ. आजचा दिवस महत्त्वाचा आहे कारण देशातल्या प्रमुख राज्यांपैकी एक असणाऱ्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जे आहेत ते आता समोर येत आहेत. बरेचसे निकाल हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत. पण तुम्ही जर प्रत्येक वेळी विधानसभांचे निकाल बघत असाल किंवा लोकसभेचे निकाल बघत असाल तर एक बातमी ही प्रत्येक वेळी बघायला मिळते आणि ती बातमी अशी असते की शेअर मार्केट वधारलं किंवा कोसळलं, शेअर मार्केटवरती या निवडणुकांचा काय परिणाम झाला, यातून आपण नेमका काय अर्थ काढायचा आणि मुख्य म्हणजे निवडणुका आणि शेअर मार्केट यांचा एकमेकांशी काय संबंध आहे हे सगळं आपण समजून घेणार आहोत. आणि त्यासाठी माझ्यासोबत माझा सहकारी राहुल शेळके आहे. आपण राहुलशी बोलूया. राहुल, खूप खूप स्वागत तुझं. आणि मला पहिल्यांदा हे सांग की आत्ताच्या घडीला आजच्या निवडणुकांनंतर शेअर मार्केटवरती नेमका काय परिणाम झालाय?
अ, सध्या म्हणजे आत्ता काल काय झालं की म्हणजे अ, हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे एक्झिट पोल आले गेल्या एक दोन दिवसांमध्ये.
हम्म.
त्यामध्ये असं झालं की एक्झिट पोल पाय आल्यानंतर तर हरियाणामध्ये अ, काँग्रेस दाखवत होतं आणि भाजपची सत्ता न येणार नव्हती किंवा भाजप पराभूत पराभूत होणार होतं अशी शक्यता वर्तवली जात होती एक्झिट पोलमध्ये.
काँग्रेस दाखवत होतं. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण आज नेमकं उलटं घडलं आणि काल एक्झिट पोल आल्यानंतर गुंतवणूकदारांनी हा विचार केला होता की आता शेअर मार्केट कोसळणार आहे, त्यामुळे त्यांनी पैसे काढून घेतले बाजारातून.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे काल शेअर मार्केट कोसळलं आणि आज पण सकाळी सुरुवात, आज निकाल यायच्या अगोदर सुरुवात अशी झाली होती शेअर मार्केटची की सपाट झाली होती, म्हणजे की लोकांना विश्वास नव्हता की भाजप जिंकेल म्हणून. पण जसं जसं निवडणुकीचे निकाल यायला लागले तसं तसं शेअर मार्केट परत सावरत गेला आणि आता शेअर मार्केट बंद होताना तो जवळपास साडेपाचशे अंकांनी वधारला, म्हणजे तेजीत आहे. कारण गुंतवणूकदारांना भरोसा आहे की भाजप जर सत्तेत आलं तर ते बिझनेस संदर्भातली भूमिका, उद्योगधंद्यासंदर्भातली भूमिका हे आणखीन आक्रमकपणे मांडेल.
हम्म, हम्म.
त्यामुळे गुंतवणूकदारांनी शेअर मार्केटमध्ये परत शेअर्स खरेदी करायला सुरुवात केली. त्यामुळे याचा परिणाम शेअर मार्केटवर असं झालं की काल जे मार्केट पडत होतं ते आज परत वाढताना दिसत आहे.
काल साधारण कितीनी पडलं होतं?
काल जवळपास सातशे अंकांनी घसरण झाली होती त्याच्यामध्ये आणि आज आज जवळपास साडेपाचशे अंकांनी तेजीत आहे मार्केट.
हम्म, हम्म. आपण थोडंसं ना निवडणुका आणि शेअर मार्केट यांचा परस्पर संबंध सुद्धा लक्षात घेतला पाहिजे की गुंतवणूकदार असं नेमकं काय बघत असतात, कारण केंद्रात एक सरकार असतं आणि राज्यामध्ये जर एकच सरकार आलं तर त्यांचा दृष्टिकोन काय असतो किंवा केंद्राच्या सरकारपेक्षा वेगळं सरकार आलं तर दृष्टिकोन काय असतो आणि कुठल्या भूमिकेत ते पैसे गुंतवत असतात.
आत्ता आत्ता सध्या आत्ता दोन राज्यांच्या निवडणुका झाल्या, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र.
हम्म.
आणि येणाऱ्या जे दोन निवडणुका आहेत ते महाराष्ट्र आणि दिल्लीच्या आहेत.
दिल्लीचे आहेत.
तर ह्याच्यामध्ये असं आहे की हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये हे राज्य निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत, कारण की महा देशाच्या जी डी पीमध्ये या दोन राज्यांचा मोठा वाटा आहे. इथं उद्योगधंदे मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे गुंतवणूकदार हे लक्ष करतात की त्या राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे एकूणच, म्हणजे तिथली सत्ता बदल कसा होतोय किंवा तिथं राज्यांची भूमिका काय उद्योगधंद्यासंदर्भातली, त्याचा विचार करून गुंतवणूकदार शेअर्समध्ये गुंतवणूक करत असतो.
जर सत्ता बदलली, समजा केंद्रात आणि राज्यात जर एकच सत्ता असेल एकाच पक्षाची, समजा भाजपची सत्ता आहे, तर भाजपची विचारसरणी ह्या उद्योगधंदे इन्फ्रास्ट्रक्चरची ते काय त्यांच्या भूमिका आहेत उद्योगधंद्यांसंदर्भात, एकूण रोजगारासंदर्भात, आणि ते कसं टॅकल करतात ज्या येणाऱ्या समस्या आहेत त्या गोष्टींना उद्योगधंद्यातल्या.
हम्म, हम्म.
त्यामुळं गुंतवणूकदार नेहमी विचार करतो की जर काँग्रेस आलं तर काँग्रेसच्या आत्ताच्या सध्या सध्याची भूमिका काय आहे राजकीय राजकीय ते कुठल्या गोष्टींना प्राधान्य देणार आहेत आणि भाजप आहे तर ते कुठल्या गोष्टींना प्रा प्राधान्य देणार आहे. त्यामुळे मार्केटमध्ये गुंतवणूक करताना मी कुठल्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करावी. जर भाजपचं सरकार आलं तर लोक वेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करतात.
अच्छा, मग काय असतात ते सेक्टर्स?
त्याच्यामध्ये आता रिअल इस्टेट सेक्टरला मोठ्या प्रमाणावर बूस्ट दिलं आहे, जसं की पी एम आवास योजना असेल किंवा आता I T कंपन्यांना जे उद्योगधंदे महा महाराष्ट्रात येत होते, तर आत्ता महायुती सरकारसमोर ही सगळ्यात मोठी अडचण निर्माण झाली होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यावर विरोधकांनी पण टीका केली होती, पण बऱ्यापैकी महाराष्ट्रातले उद्योगधंदे थांबलेत आणि ते नवीन आणखी निवडणुकीच्या तोंडावर येतात आहेत. त्याच्यामुळं सध्या तरी असं दिसतंय की उद्योगधंदे येतात आहेत महाराष्ट्रामध्ये आणि हां रिअल इस्टेटची गुंतवणूक वाढते.
रिअल इस्टेटची गुंतवणूक वाढतीये.
तर असा परिणाम होतो की गुंतवणूकदार काय करतात की त्या त्या सेक्टर लक्षात ठेवून गुंतवणूक करतात.
मला वाटतं ही खूप महत्त्वाची भूमिका आहे की कुठलं सरकार किंवा कुठला राजकीय पक्ष हा कुठल्या गोष्टींना प्राधान्य देणार आहे आणि त्यावरनं ती गुंतवणूक होत असते. राहुल, तू जसं मगाशी सुद्धा उल्लेख केला होतास की महाराष्ट्राच्या निवडणुका, दिल्लीच्या निवडणुका सुद्धा आता तोंडावरती आलेल्या आहेत आणि हे दोन राज्य जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे. दिल्ली तर राजधानी आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा जी डी पीमध्ये मोठा वाटा उचलत असतो. तर त्या काळामध्ये एकूण मार्केट कसं असेल आणि कशा पद्धतीने ते स्थिर राहू शकेल, पुन्हा कोसळेल, काय नेमकं तुझा अंदाज आहे?
प्रत्येक निवडणुकीमध्ये काय होतं की समजा लोकसभेची असो किंवा विधानसभेची असो, तर गुंतवणूकदार काय करतात की एक्झिट पोल बघतात, तिथली राजकीय परिस्थिती बघतात आणि अगोदर थोडं सावध होतात गुंतवणूक करताना.
हम्म. हम्म, हम्म.
त्या काळामध्ये जास्त लोक पैसे टाकत नाही शेअर मार्केटमध्ये, कारण अस्थिरता असते.
बर. हो.
कारण त्यांना माहिती असते की जर रिझल्ट काही अनपेक्षित लागू शकतो, जर मी पैसे टाकले गुंतवणूकदारांनी मार्केटमध्ये तर ते क एकतर ते वाढू शकतात किंवा एकदमच कोसळू शकतात. त्यामुळं गुंतवणूकदार वाट बघतात निकालाची आणि निकाल एकदा त्यांना स्पष्ट कळायला दिसला की मग ते काय करतात की शेअर्समध्ये खरेदी करतात. ते खरेदी केल्यानंतर त्यांना ते परत रिटर्न भेटतात किंवा ते काही प्रॉफिट बुकिंग करतात त्यानंतर, किंवा इंटरडे ट्रेडिंगमध्ये त्यांना नफा होतो. तर नेहमी प्रत्येक आता लोकसभा गेल्या लोकसभेला पण काय झालं निवडणुकीमध्ये की गुंतवणूकदार अगोदर खूप सावध होते आणि जसं जसं कळतं की त्यांना सुरुवातीचे कल यायला लागले आणि त्यांना दिसलं की भाजप थोडं हरताना दिसतंय, तर मार्केट जवळपास दीड हजार अंकांनी कोसळलं होतं.
हम्म, हम्म.
तर आत्ता पण राज्यांच्या निवडणुकावर गुंतवणूकदार लक्ष ठेवून असतात. त्यामुळे काय होतं की अशा स्थितीमध्ये गुंतवणूकदार सावध असतात आणि ते सावध असणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येकजण आपला कष्टाचा पैसा शेअर्समध्ये गुंतवणूक करत असतो. त्यामुळे गुंतवणूक करताना अगोदर सावधच होतात आणि नंतर गुंतवणूक जेव्हा रिझल्ट स्पष्ट झाला निवडणुकीचा, त्यानंतर मग खरेदी करतात, त्यामुळे मार्केट वाढतं, असा त्याचा परिणाम होतो.
हम्म. राहुलने आपल्याला खूप सोप्या भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की निवडणूक आणि शेअर मार्केट यांचा परस्पर संबंध काय आहे आणि त्याचा परिणाम आपण नेमका कसा लक्षात घ्यायचा. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही चर्चा तुमच्या लक्षात आली असेल. इंटरेस्टिंग विषय घेऊन असेच आम्ही तुमच्यासोबत येऊ, तुमच्या समोर येऊ. तेव्हा सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राहुल, तुझे पुन्हा एकदा आभार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.